बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालंय आणि हा पाऊस जेव्हा खिडकीतून आत येतो ना, तेव्हा अक्षरशः प्रेमात पडतो. या पावसामध्ये आणि प्रेयसीमध्ये खूप सारी समानता आहेत. काय आहेत पाहूयात या कवितेतून. कवितेचं शीर्षक आहे पाऊस आणि तू. आणि लाडक्या मित्रांनो, हे आहेत तुमचेच शब्द, या आहेत तुमच्याच भावना, ही आहे tumchi kavita. पावसामध्ये आणि तुझ्यामध्ये तसा फारसा फरक नाही. पाऊस येण्यापूर्वी जग कोरडं कोरडं वाटतं. तू येण्यापूर्वी माझं मनही कोरडंच असतं. पाऊस येण्यापूर्वी आभाळ बोलायला लागतं. तू येण्यापूर्वी मीही बोलत असतो सतत, वर्तमानाला चिकटलेल्या तुझ्या सावलीसोबत. पाऊस येण्यापूर्वी त्याची चाहूल जरूर देतो, पण प्रत्यक्षात पडावेसे वाटेल तेव्हाच येतो. तूही येण्यापूर्वी मला तुझी चाहूल येते. तूही येण्यापूर्वी मला तुझी चाहूल येते. प्रत्यक्षात तुलाच ठाऊक आहे काय होते. ओलाव्याची मैफल तुमची सुरूच तुम्ही करत नाही. ओलाव्याची मैफल तुमची सुरूच तुम्ही करत नाही. पावसामध्ये आणि तुझ्यामध्ये तसा फारसा फरक नाही. पाऊस येतो पाखरांसाठी आभाळाचं नशीब घेऊन. तूही येतेस अल्लड होऊन आनंदाचं गुपित घेऊन. पाऊस येतो दुष्काळाला भिजवण्याच्या कामासाठी. तूही येतेस श्वासांच्या आयुष्यावरच्या प्रेमासाठी. पाऊस जातो, तूही जातेस, पण हँगओव्हर संपत नाही. पावसामध्ये आणि तुझ्यामध्ये तसा फारसा फरक नाही. पाऊस जातो तेव्हा जमीन हिरव्यामध्ये उतरत जाते. पाऊस जातो तेव्हा जमीन हिरव्यामध्ये उतरत जाते. तू जातेस तेव्हा गझल मल्हाराशी बोलत राहते. पाऊस जातो जमिनीला बहरण्याची आशा देत. तू जातेस अक्षरांना भावनांची भाषा देत. तू येतेस, पाऊस येतो, एकच काम दोघांचे, मुक्तपणे बरसणे. तू जातेस, पाऊस जातो, एकच काम माझेही तुमच्यासाठी तरसणे. सये मला पावसाचे नि तुझे काही कळत नाही. सये मला पावसाचे नि तुझे काही कळत नाही. पावसामध्ये नि तुझ्यामध्ये तसा फारसा फरक नाही. पावसामध्ये नि तुझ्यामध्ये तसा फारसा फरक नाही.